भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
निमदरी.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार सत्यशील दादा हे हवे शेरकर.
सत्यशील शेरकर.
हो.
का बरं सत्यशील शेरकरच हवेत?
आता बरेच असे आमदार होऊन गेले का एकाची पण कामं धड नाहीत.
कामं धड नाही?
नाही.
बाळासाहेब दांगटनी काही काम नाही केलं?
नाही. आता जुन्नर तालुक्याला एक फक्त नवीन चेहऱ्याचे.
शरददादा सोनवणेंनी कामं नाही केली? शरददादा सोनवणेंनी कामं नाही केली?
केली केली, पण आता एक नवीन चेहरा.
अतुल बेनकेंनी कामं नाही केली?
तशी एवढी नाही केली, पण केली.
जास्त कामं कोणी केली?
शरद दादा सोनवणे यांनी.
मग शरददादाला परत संधी द्यायची नाही का?
जाऊया आता एकदा नवीन चेहरा पुन्हा एकदा पाहू.
नवीन चेहरा?
हो.
5 वर्षाला, प्रत्येक 5 वर्षाला चेहरा बदलायचा?
हो, जुन्नर तालुक्यात तिथे रहस्यच आहे.
अशा रहस्यच आहे.
हो.
शेरकरांनी तुमच्या गावासाठी काय केलं?
अजून तर काय केलं म्हणजे तसं एवढं काही केलं नाही, पण करतील अशी एक अपेक्षा आहे.
अच्छा, आमदार झाल्यावर करतील?
हो, नक्की.
दादा, तुम्हाला काय वाटतं, कोण तालुक्याला आमदार पाहिजे? बेनके, शेरकर, बुचके, सोनवणे, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट?
सत्यशील दादा. सत्यशील दादा.
सत्यशील दादा.
हो.
का बरं सत्यशील दादाच?
एक तरुणांचं नेतृत्व आहे एक खंबीर आणि याला आपलं जुन्नर तालुक्याला एक नवा चेहरा.
आमदार अतुल बेनके सुद्धा तरुण आहेत.
त्यांची आता राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यामुळं संभ्रमता निर्माण झाली सगळ्यांची.
माजी आमदार शरददादा सोनवणे?
त्यांना पक्षाचं हे नाही आहे पाठबळ.
संघटना पाठीशी नाही?
हो.
आशाताई बुचके?
आशाताई बुचके यांचं पण भाजपचं म्हणावं असं जुन्नर तालुक्यामध्ये वर्चस्व नाही.
माऊली खंडागळे?
माऊली खंडागळेंचं त्यांचं पण जनसंपर्क कमी आहे त्यांचा.
माजी आमदार बाळासाहेब दांगट?
बाळासाहेब दांगट तर म्हणायचं तर ठीक आहे ते पण.
मोहित ढमाले?
त्यांचं पण अजून जुन्नर तालुक्याला म्हणजे बऱ्याच लोकांना अजून माहिती नाही मोहित ढमाले कोण आहेत ते.
तुषार थोरात?
त्यांचं पण ठीक आहे.
तुषार थोरात ठीक आहे?
हो.
मोहित ढमाले माहीत नाही?
हो.
सत्यशील शेरकर तुमच्या गावी कधी आले?
येतात आता नेहमी कार्यक्रम असतील किंवा आता गणपतीचंच हे होतं मंडळाचं, सगळ्या मंडळाने त्यांनी भेटी वगैरे देऊन.